नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी आले होते छोट्या मामाच्या घरी. तर मी, मम्मी, मावशी आणि मावशीची मुलगी आणि त्यानंतर ह्या आहेत छोट्या मामी, ज्या तुम्हाला मी दाखवल्या होत्या अगोदर. तर चला आम्ही आलोत मामाच्या घरी आणि मामाच्या घरी आल्याच्यानंतर मामा ड्युटीला गेले होते. तर चला आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या.
तसं फिरू नको नाही. मामी.
सकाळी चहा वगैरे पिऊन झाला आणि चहा पिऊन झाल्याच्या नंतर इकडे चालू होती स्वयंपाकाची तयारी. तर मामाने आणलं होतं चिकन आणि मस्त अशी चिकनची भाजी बनवायचं चालू होतं. तर मी मामीला चिकन धुवून दिलं.
भाजी.
लाल मसाल्यात करायची मामी. काय मसाला? मामीच्या चालू होते चपात्या करायचं आणि मी टाकलं होतं गॅसवर चिकन शिजायला. त्यानंतर मग मी मामीला भाजी धुवून दिली मेथीची, कारण मामी चिकन खात नाहीत. तर इकडे चालू होती त्यांची मेथीची भाजी करायचं. बाल्कनीमध्ये मस्त असे झाडं लावले होते त्यांनी. तर बघू शकता इकडे मस्त असे कोरपडीचं झाड लावले, तुळशीचं, आणि हे आहे गुलाबाचं झाड. तर हे गुलाब बारीक आहेत कारण गावरान गुलाब म्हणतात त्याला. तर चला बघू शकता किती छान फुलं लागले होते त्याला. आणि इकडे मस्त असं सेल्फी काढायसाठी लावले त्यांनी, म्हणजे गणपतीसाठी डेकोरेट केलं होतं तर ते तसंच ठेवलंय. इकडे मामीने देवपूजा करून घेतली होती आणि देवपूजा केल्याच्या नंतर दिवा त्यांनी उचलून ठेवला होता, कारण घरात लहान मुलं आहेत. आणि हे फिश टँक आहे, तिला खायला टाकलं होतं सकाळी, तर ती मस्त अशी खात होती. आणि मामीने किचन बघा किती छान डेकोरेट केलं आहे. हे आहे छोटे छोटे नकली फुलं आहेत ते मस्त असे त्यांनी किचनवर ठेवले होते आणि दिसायला पण खूप छान वाटत होते. तर बघू शकता तुम्ही किती छान वाटते ते दिसायला. तर सगळा स्वयंपाक रेडी झाला होता. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि जेवण झाल्याच्या नंतर मामा आणि मामी दोघं पण गेले होते कपडे आणायला मुलींना. तर इकडे आले होते ते कपडे घेऊन.
दमले का लई?
लय परेशान केलंय पोरं.
खरेदी करायला त्यांना नका नेऊ म्हणले होते मी.
नुसतं परेशान केलं. ए, इकडे.
मिठाने केलं असं.
ये इकडे इकडे.
मिठा शॉपिंगला.
काय मिठे, हे बघ, तू साडी आणली. हे ड्रेस आणलाय.
मम्मीला
हा.
केस
ह्यो
या ना माझा माझा ताई तुम्ही तशी.
मी आहे ना ग.
दीदीला आणलाय लॉंग फ्रॉक.
येते ताई, ताईकडे दाखवा.
दीदी लावू काय
तिथे लावून पाय, ताईला दाखवा. छान आहे ना?
छान आहे. कलर छान आहे.
ग? साडी आणली.
मम्मीला
हा.
बरोबर केलं. बरोबर.
तिकडेच बस.
तुम्ही ये बाई.
तर हा ड्रेस आणला होता मामाने दीदीसाठी आणि सईला पण आणला होता. मला साडी आणली होती आणि मम्मीची भाऊबीजीची साडी राहिली होती, तर मग ती पण आणली होती मामाने सोबतच. तर बघू शकता ड्रेस किती छान आहे. दीदीला तर खूप आवडला आणि खूप छान वाटत होता तिला घातल्याच्या नंतर. तर चला बघू शकता. आणि इकडं साड्या आणल्या होत्या आम्हाला दोघीला. तर ही ब्ल्यू कलरची साडी जी आहे ती माझ्यासाठी आणली होती मामानी.
ही मला घेतली.
चांगली ना.
चांगली.
कलर लय छान आहे.
चांगली.
आहे ना? आणि शीतलला घेतली.
उघडून पहा ना ताई,
शीतलची चांगली.
हा?
उघडून पहा तुम्ही.
ही पहा. आणि परतीस आहे.
छान आहे. बस
ये वा.
ये याला करते गाणं.
ए वा.
शाल शाल छान. कितीत बसली तुम्हाला?
ही शाली शाली पाहिजे का दीदीची शाली?
1400.
डिझाईन एका याचं घेतली
पत्राला सगळ्याचे.
आज आली शाली.
मी काय
शाली शाली पाहिजे.
बरोबर.
अहो यार, चांगली काय माना.
चांगली ना.
हं?
जरा
पाहुणा आला ते.
चांगली ना.
खाली येऊन बघा.
मला कपडे आणले म्हणजे नाराज झालो. मला कपडे
अरे
बाबू
कोणाला आणायचे?
पोरीला.
काय मी म्हणते,
अरे का हे तुम्ही हे तर
फोन पे पैसे आहेत ना तुमच्या, मी जाऊन आणतो पोहोचत
मी म्हणते पाहुण्यालाच म्हणते, मी म्हणते पाहुण्याला कपडे नाही घेतले म्हणून मी नाराज
आणले ना तुम्ही.
आता हे तुम्ही तर आणले,
झालो.
नाही रे बाबा, लेकरा.
हे तुम्ही तर आणले समजा, त्यात काय लगे असं काय
तुम्ही आणले काय मामीने आणले काय?
मग
हे.
दाखवा त्यांना. तुमची साडी आता मम्मीने घरी धुवायला नेली.
यायला देऊन टाकू पैसे.
मग
त्यांना दाखवा.
घरी धुवायला हो.
तिच्यावर बी हिडू पाहिजे.
हा, मी घालून नाही आली तिथून.
तर इकडे काका थोडेसे नाराज झाले होते, कारण त्यांनी मला साडी घेतली होती पण मुलींना ड्रेस घ्यायचे राहिले होते म्हणून थोडेसे नाराज झाले होते ते. ते बोलले तुम्हाला घेऊ दिले नाहीत. तर इकडे काकाला माझ्या साडीपेक्षा मम्मीची साडी जास्त आवडली होती. मला बोलले तीच घेऊन जातो. काकाने घेतली होती मला साडी जी मी ब्लॉगच्या सुरुवातीला मी घातलेली आहे ती साडी काकाने घेतली मला. आणि तरी त्यांनी मुलीला यायच्या वेळेस कपडे घेतलेच. तर चला इकडे मस्त अशी आम्ही साड्याची शॉपिंग बघितली. तर तुम्हाला कोणाची साडी जास्त आवडली कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांनी मुलीला घेतलेले कपडे पण मी तुम्हाला दाखवेल.
आवडली की आवडली कोणती?
ही
हिने चांगली होता.
ही माझ्यासारख्या बायला चांगला लागणार होती. हेच बरी बाबा मला.
तुम्हाला नाही आवडली की?
हे आजकाल अशी फॅशन चालू आहे प्लेनची.
नवीन काय?
मग.
ही पण महाग आहे राव साडी, 1400 रुपये.
आता हे नवीन आल्या, नवीन आल्या हे बघ, त्याच्यातलं ब्लाऊज पीस टाका.
नवीन साड्या नाही.
छान आहे.
कलर दुसरा नव्हता, कलर चांगला आहे.
तर चांगला आहे जाम.
कलर फ्रेश आहे.
याच्या रंगाला सूट होईल.
काकाचं चालू होतं, मम्मीची साडी छान दिसते तुला, ती पण तूच घेऊन जा. पण मम्मी त्यांच्यासोबत मजाक करत होती, नाही नाही बोलली, मी कोणाला नाही देणार. तर असं काही नाही, मम्मीच्या 9-10 साड्या मी डेली यूजसाठी घेऊन आले. तर कुठली आई आपल्या मुलीला साडी द्यायला नाही बोलणार नाही, पण ती फक्त काकासोबत मजाक करत होती. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. शॉपिंग तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.